तर पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी जो त्या वकिलांच्या कानशिलात लावेल त्याचा आपण सत्कार करू असं विधान, असं वक्तव्य रोहिणी खडसे यांनी केलं होतं. मात्र रोहिणी खडसेंकडून पोस्ट करत या वकिलांच्या वक्तव्याविषयी संताप व्यक्त करण्यात आला होता. तसंच वकील विपुल दुशिंगेंचं वक्तव्य पटतंय का अशी पोस्ट खरं तर रोहिणी खडसे यांनी केली होती आणि वकिलांना सवाल विचारला होता. पटत असेल तर मी माफी मागायला तयार आहे असं सुद्धा खडसे यांनी म्हटलंय.
काल वैष्णवी हगवणेंच्या केस संदर्भामध्ये काही वक्तव्य मी मीडियाच्या माध्यमातून बघितले की पतीने पत्नीच्या कानाखाली चार लगावल्यात तर तो हिंसाचार असू शकत नाही. ह्याच केल्या गेलेल्या वक्तव्याचा ग्रामीण भागातल्या पुरुष मंडळींनी जर गैरवापर केला आणि माझ्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना की हे हिंसाचार नाही असं म्हणून जर चार कानाखाली लगावल्यात तर माझ्या त्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना वाचवणार कोण? म्हणजे नम्रपणे विनंती आहे सगळ्या वकील बांधवांना की आपण ह्या वक्तव्याशी सहमत आहात का? आणि जर सहमत असाल तर मी सगळ्यांची माफी मागायला तयार आहे.